न्यू इंग्लिश स्कूल मुगळी विद्यालयास डिजिटल वर्गासाठी देणगी प्राप्त. श्री राजाराम वाघ आणि डॉक्टर श्रवण आरबोळे यांचा पुढाकार. विद्यालयाच्या डिजिटल शिक्षणाच्या प्रवासाला मिळाला मोठा हातभार. गडहिंग्लज तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल मुगळी या शाळेस डिजिटल वर्गखोली तयार करण्यासाठी सुभेदार राजाराम वाघ आणि डॉक्टर श्रवण आरबोळे यांनी देणगी दिली आहे. श्री राजाराम वाघ यांनी आपल्या बंधू कै विजय वाघ यांच्या स्मरणार्थ एकवीस हजार रुपये देऊन शाळेच्या डिजिटल शिक्षणासाठी योगदान दिले. यासाठी गावचे माजी उपसरपंच संतोष भोसले यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. याच उपक्रमाला साथ देत शाळेचे माजी विद्यार्थी आणि गावचे सुपुत्र डॉक्टर श्रवण आरबोळे यांनी दहा हजार रुपयांची रोख देणगी दिली. हा निधी सामाजिक कार्यकर्ते आणि शाळेचे माजी विद्यार्थी दुंडप्पा पाटील यांच्या प्रयत्नातून प्राप्त झाला. शनिवारी सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्याध्यापिका सौ आर ए पाटील यांच्याकडे देणगीचे धनादेश सुपूर्द करण्यात आले. यावेळी सौ पाटील यांनी देणगीदार आणि सहकार्य करणाऱ्या ग्रामस्थांचे आभार मानले. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित न्यू इंग्लिश स्कूल मुगळी या शाळेचा डिजिटल शिक्षणाचा प्रवास या देणगीमुळे अधिक गतिमान होणार आहे. ग्रामस्थ आणि शाळेच्या वतीनं देणगीदारांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले.